मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आदिल गोट फार्ममध्ये. मित्रांनो, हे आपले गावरान पिल्ले आहेत आणि मित्रांनो, आपल्याकडं हे पिल्ले विक्री आहेत. आपल्याकडे हे पिल्ले विक्री आहेत आणि पुन्हा जर कुणाला लागत असली तर आपण ऑर्डरनुसार गावरान पिल्ले विक्री करीत आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात की आपलं ब्रोडिंग सेटअप बी आहे आणि सगळंच आहे त्यांचं, तेवढी जागाच तेवढी आपल्याकडं. तर आपण पिल्ले जास्त ठेवत नाही, तर आपण ऑर्डरनुसार विकत असतो. पिवर गावरान म्हणजे गावठी पिल्ले आहेत. मित्रांनो, जे आपले पिल्ले आहेत तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर. हे संध्याकाळच्या वेळेस आपण ब्रोडिंग असते त्यांची, म्हणजेच बल्ब लावलेला असतो. आता याच्यामध्ये काही 2 दिवसाचे आहेत, काही 4 दिवसाचे पिल्ले आहेत आणि काही जवळपास महिन्याचे पिल्ले आहेत. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त पण आपण पिल्ले विकत असतो. जे नवीन कुक्कुटपालन ज्यांचा करायचा विचार आहे मित्रांनो, त्यांनी संपर्क साधावा. आणि आपण पिल्ले विकल्यानंतर पिल्ले कसे जगतात हे पण आपण मार्गदर्शन करत असतो. मित्रांनो, पिल्ले कुक्कुटपालनामध्ये पिल्ले जर घेतले आणि पिल्ल्यांचा जर सांभाळ केला तर नक्कीच आपल्याला फायदा होत असतो मित्रांनो. कारण पिल्ल्यामध्ये गुंतवणूक कमी असते आणि भांडवल पण कमी लागत असतं मित्रांनो. कमी पैशात कुक्कुटपालन जर करायचं असेल तर मित्रांनो, पिल्ल्यापासूनच सुरुवात करायला हवी, जास्ती गुंतवणूक न करता. पिवर गावरान पिल्ले आहेत मित्रांनो आणि हे पिल्ले तुम्हाला ऑर्डरनुसार मिळतील, पिल्ले जेवढे पाहिजे तेवढे. तर पिल्ले घेण्यासाठी मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देईल, ज्याला कुणाला घ्यायची इच्छा असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करावे. आणि माझा पत्ता आहे सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मित्रांनो, जर पिल्ले घ्यायचे असले तर तुम्हाला स्वतः यावं लागेल इथं आणि पिल्ले तुम्ही स्वतः पाहून घेऊ शकता मित्रांनो. आपल्याकडं ऑर्डरनुसार पिल्ले मिळतील मित्रांनो. इन्क्युबेटरमधले काढलेले पिल्ले आहेत, तुम्ही पाहू शकता, सगळे ॲक्टिव्ह आहेत.
एकदम छान पिल्ले आहेत मित्रांनो. पिल्ले घेतल्यानंतर पिल्ल्यांना कसं जगवायचं, कसं सांभाळ करायचा त्याचं पण माहिती दिली जाईल मित्रांनो. कुक्कुटपालनात परवडणारं कुक्कुटपालन म्हणजे पिल्ल्यापासून सुरुवात केलेली मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि आपला पत्ता आहे सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आणि मोबाईल नंबर देईल मित्रांनो मी. तुम्ही घ्यायचे असल्यास मित्रांनो नक्की कॉल करा, योग्य भावात दिले जातील मित्रांनो. आणि पुन्हा जर लागले तर पुन्हा ऑर्डरनुसार आपण पिल्ले देत असतो मित्रांनो. सगळे पिल्ले ॲक्टिव्ह आहेत. हा ब्रूडिंग सेटअप आहे. सगळ्या ब्रूडिंगमध्ये आपण दोन दोन बल्ब लावलेले, पण एकच बल्ब सुरू ठेवतो मित्रांनो आपण. सगळ्याला वेगवेगळा दरवाजा केलेला आहे. एकदम छानरित्या आपण हे सेटअप तयार केलेले आहे. एक तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खात्रीशीर पिल्ले मिळतील. खायची तगमग करतात मित्रांनो पिल्ले.